Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीकडून एक हजार आठशे कोटींचे बाजारभाव असणारी जमीन केवळ तीनशे कोटींमध्ये खरेदी करण्यात आली आहे. या खरेदी व्यवहारात शासनाचे एकशे बावन्न कोटींची फसवणूक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे खरेदी व्यवहारात केवळ पाचशे रुपये मुद्रांक शुल्क भरण्यात आले आहेत. यासह दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांना निलंबित करण्यात आलं. यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून येत आहे. अशातच विरोधकांनी या प्रकरणी अजित पवारांसह महायुती सरकारवरती हल्लाबोल केला. या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. समितीची स्थापना केली असून तपास सुरू आहे. तर बावधन पोलिसांनी दुय्यम निबंधक कार्यालयात छापा टाकलाय. पार्थ पवारांशी संबंधित कंपनीच्या जमीन व्यवहाराचे सर्व दस्त ताब्यात घेतले असून यातून धक्कादायक खुलासा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. यावेळी निमित्त आहे ते त्यांच्या अमेडिया कंपनी आणि जिजाई बंगल्याचं. पुण्यातील मुंढवा येथे वादग्रस्त जमीन खरेदी प्रकरणात पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीचा नोंदणीकृत पत्ता हा अजित पवारांच्या निवासस्थान असलेल्या जिजाई बंगल्याचा देण्यात आल्याने नवा वाद निर्माण झाला. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याचा खळबळजनक दावा समोर आलाय. या कटासाठी अडीच कोटी रुपयांची सुपारी दिली गेल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी जालना पोलिसांनी बीड जिल्ह्यातून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. आता या प्रकरणावर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केला. राज्याच्या क्रिकेट विश्वातील अग्रगण्य स्थान म्हणजे मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीची रंगत दिवसागणिक वाढताना दिसत आहे. अशातच एम सी ए निवडणुकीतील कोर्टात प्रलंबित अंतिम उमेदवारांच्या यादीवरील आक्षेप प्रकरणासंदर्भात आज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. तर दुसरीकडे एम सी ए निवडणुकीत उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा देखील आजचा शेवटचा दिवस आहे. या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर सध्या मोठ्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. अशातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव आणि विधान परिषदेचे आमदार मिलिंद नार्वेकरांच्या नावाला एम सी एच्या निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांचा पाठिंबा असल्याची जोरदार चर्चा रंगू लागली आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा फटका ठाणे रेल्वे स्थानकातील प्रवाशांना बसला होता. बराच वेळ ट्रेन दादरला थांबून होत्या, त्यामुळे मुलुंड आणि ठाणे रेल्वे स्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी झाली होती. गर्दीमुळे चार प्रवासी लोकल ट्रेनवरून जात असताना लोकलची धडक बसल्याने खाली पडल्याची धक्कादायक घटना घडली. यामुळे तिघांचा मृत्यू झाला होता. दरम्यान सी एस एम टी येथील रेल्वे कर्मचाऱ्यांनी केलेल्या आंदोलनाला लोहमार्ग पोलिसांची मूक परवानगी होती. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात अडकलेला महाराष्ट्र केसरी विजेता पैलवान सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केल्याने कुस्ती क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं प्रतिनिधित्व केलेल्या या नामांकित पैलवानावर गंभीर आरोप लागल्याने सर्वत्र चर्चा रंगली आहे. पंजाब पोलिसांच्या तपासानुसार राजस्थानमधील पपला गुर्जला टोळीशी सिकंदर शेखचा संबंध असल्याचं समोर आलं असून याच प्रकरणात त्याला अटक करण्यात आलाय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक आज संपन्न झाली. आजच्या बैठकीत काही मुद्द्यांवरून चांगलीच खडाजंगी झाल्याची माहिती आहे. मात्र आजच्या बैठकीत एकवीस महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागाच्या महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतला आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेत विविध प्रकारच्या दोन हजार चारशे आजारांसाठी मान्यता देण्यात आली असून दोन हजार तीनशे नव्याण्णव आजारांसाठी पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार होणार आहेत. तर ज्या काही गंभीर आजारांसाठी अधिकचा खर्च होत आहे त्यात दहा लाख रुपये देण्याचा निर्णयही शासनाने घेतल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून निवडणूक आयोगाकडून सदर निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालाय. त्यात भंडारा नगर परिषदेची निवडणूक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार असून तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. भंडारा नगर परिषदेतील पंच्याऐंशी हजार सहाशे आठ मतदार सतरा प्रभागातील पस्तीस नगरसेवकांना व एक नगराध्यक्षकांना निवडून देणार आहेत. या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याची माहिती भंडारा उपविभागीय अधिकारी माधुरी तिखे यांनी नगर परिषद सभागृहात आयोजित पत्र परिषदेतून बुधवारी दिली.
यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा भंडारा नगर परिषदेचे नव्याने रुजू झालेले मुख्य अधिकारी जुम्मा प्यारेवाले, उपमुख्य अधिकारी आकाश शहारे आदी उपस्थित होते. श्रीमती माधुरी तिखे पुढे म्हणाल्या, राज्यातील नगर परिषदा व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केला असल्याचं सांगितलंय. पाहूया.
राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद भंडारा या ठिकाणी सार्वत्रिक निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. एकूण सतरा प्रभाग नगर नगर परिषद भंडारा या ठिकाणी आहे आणि एकूण पस्तीस सदस्यांसाठी आपण ही निवडणूक घेणार आहोत. निवडणुकीचे जे टप्पे आहेत ते टप्पे मी या ठिकाणी तुम्हाला सांगते. अंतिम प्रभागनिहाय मतदार याद्या अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्यात आल्याचा दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक कार्यक्रम जारी करण्याची तारीख सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्याकरिता उपलब्ध असण्याचा कालावधी हा दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. वरील नामनिर्देशन पत्रे स्वीकारण्याचा कालावधी हा दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असा असणार आहे. सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन पर्यंत आपण नामनिर्देशन पत्र स्वीकारणार आहोत. रविवार या सुट्टीच्या दिवशी नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही. नामनिर्देशन पत्राची छाननी व वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजेपासून असणार आहे. नामनिर्देशन पत्रे मागे घेण्याचा अंतिम दिनांक हा एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असा असणार आहे. अपील असल्यास हा कालावधी एकवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर असा असणार आहे. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक हा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असा असणार आहे. आवश्यक असल्यास मतदानाचा दिनांक हा दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस असा असणार आहे. मतदानाची वेळ ही सकाळी साडेसात पासून सायंकाळी साडेपाच पर्यंत असणार आहे. मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक हा तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून असणार आहे. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करणे दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी कलम एकोणीस मधील तरतुदीनुसार हा निकाल राजपत्रात जाहीर होणार आहे. नगर परिषद अल्पसंख्याक वसतिगृह मुस्लिम लायब्ररी चौक भंडारा या ठिकाणी नामनिर्देशन पत्र उमेदवारांना भेटतील. आदर्श आचारसंहिता आहे, त्या आदर्श आचारसंहितेच्या गाईडलाईन्स या सोशल मीडियासाठी सुद्धा आहे आणि त्या गाईडलाईन्स या आपल्या चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या शासनाचे जे पत्र आहे त्यामध्ये दिलेले आहेत. त्या ते जे पत्र आहे ते आम्ही तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करतो, म्हणजे आपल्यालाही लक्षात येईल.
उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर असून शेतकऱ्यांसोबत संवाद साधत आहेत. कर्जमाफीच्या विषयावरून त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. मराठवाड्याच्या दौऱ्याच्या आजचा तिसरा दिवस आहे. नुकतंच बोलताना उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय की केवळ विरोधी पक्ष म्हणून आदळ आपट करायची हा माझा उद्देश नाही. माझा पक्ष चिन्ह चोरलं गेलं, मात्र माझी माणसं जागेवरच आहेत. नुसती शेतकऱ्यांची जमीन वाहून गेलेली नाही तर शेतकऱ्यांचं आयुष्य वाहून गेलं. त्या वाहून गेलेल्या आयुष्याला आपण आता आधार दिला नाही तर मग पुढे काय करणार? जमिनी सर्व हे ढापणार, कारण त्यांना सर्व माहिती आहे की कुठून काय जातं, असं ते म्हणाले. गुजरातमधील अहमदाबादमध्ये रुबीने आपल्या जोडीदाराला असं संपवलं. त्याने उत्तर प्रदेशाच्या मेरठमधील मुस्कान रस्तोगी आणि एम पी इंदोरमधील सोनम रघुवंशी प्रकरणाच्या आठवणी ताज्या झाल्यात. मुस्कान आणि सोनमने अत्यंत क्रूर पद्धतीने नवऱ्याची हत्या केली होती. अहमदाबादच्या रुबीने सुद्धा असंच केलं. तिचा गुन्हा पाहून दृश्यम चित्रपटाची आठवण ताजी झाली आहे. गुजरात अहमदाबाद पोलिसांनी एक वर्षांनी त्या हत्याकांडाचा खुलासा केला. रुबीने तिचा प्रियकर आणि मित्राच्या मदतीने मिळून पतीची हत्या केली. त्यानंतर मृतदेह रहस्यमय पद्धतीने लपवून ठेवला. एकदम दृश्यम चित्रपटासारखी ही घटना आहे. पोलीस सतत बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा शोध घेत होते. गुन्हा इतक्या चलाखीने केला की पोलिसांना मृतदेह शोधून काढायला एक वर्ष लागलं. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.